नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मसाले भात आणि मसाले भात बनवण्यासाठी इथे मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आता मी दोन चमचे तेल घालते. इथे दोन चमचे तेल घातले आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये मी दालचिनी टाकते. यानंतर दोन तमालपत्र, हे थोडंसं परतले की मी इथं कढीपत्ता घालत आहे. कढीपत्ता चांगला परतला की यामध्ये छोटा अर्धा चमचा मोहरी घालते. नंतर जिरे, मोहरी आणि जिरे आहे ते थोडंसं फुलू द्यायचं आहे. यानंतर याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घालत आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट आहे. आलं लसूण पेस्ट थोडीशी परतून घ्यायची आहे. आलं लसूण थोडंसं परतलं की त्याच्यामध्ये आता दो दोन चिरलेल्या मिरच्या आहेत ते घालते.
मिरच्या थोड्याशा परतू द्यायच्या. यानंतर मी ते सुक्कं खोबरं आहे ते बारीक केलेलं आहे. हे दोन चमचे आहे सुक्कं खोबरं, ते घालते. खोबरं थोडंसं लाल होऊ द्यायचं आहे. खोबरं थोडंसं लाल झालं की इथं एक टोमॅटो चिरलेला आहे तो घालते. टोमॅटो घातलं की लगेच मी इथं मटार घालणार आहे. तर पूर्ण एक वाटी मटार घेतलेला आहे. तर आज मी भरपूर मटार घालणार आहे मसाल्याच्या भातामध्ये. यानंतर इथं मी एक बटाटा चिरून पाण्यामध्ये ठेवला होता, काळा पडू नये म्हणून. तर एक बटाटा बरोबर घालत आहे. हे सर्व थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. यानंतर याच्यामध्ये एक छोटा चमचा धना पावडर घालणार आहे, एक छोटा चमचा गरम मसाला आणि अर्धा छोटा चमचा मिरची पावडर. मसालेही परतून घ्यायचे आहेत.
यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. हे सर्व मी दोन मिनिट परतून घेत आहे. मसाले परतत आहे तोपर्यंत मी इथं एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, तो मी धुवून घेते. तांदूळ एक ते दोन वेळा धुवून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामधले जे स्टार्च असते ती निघून जाते, धूळ असते ती. तर इथे मी तांदूळ धुवून घेतले आहेत. तर याच्यामध्ये मी तांदूळ घालते. मी हळद घालत आहे. तर सर्व मसाले आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तिचं माप घेऊन पाणी घालायचं आहे. तर मी या वाटीने तांदूळ घेतलेले, तर एक वाटी तांदूळ घेतलेले, त्यासाठी बरोबर दोन वाटी पाणी घालायचं आहे. आणि त्याच्यामध्ये ज्या भाज्या घातल्या आहेत त्याच्यासाठी बरोबर अर्धी वाटी, असं मिळून बरोबर अडीच वाटी पाणी घालते. अडीच वाटी पाणी घातलं की मी भातानुसार याच्यामध्ये मीठ घालत आहे. इथे बरोबर दीड चमचा मीठ घातलं आहे मी. मीठ मीठ घातल्यानंतर आपल्याला गॅस फुल करायचा आहे आणि मीठ आहे ते याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं असं हलवून, म्हणजे मी मीठ आहे ते एकाच ठिकाणी राहत नाही.
इथे पाहू शकता छान उकळी आलेली आहे. तर आता मी कुकरचं झाकण लावते आणि याच्या चार शिट्ट्या करून घेते. कुकरच्या चार शिट्ट्या झाल्या आहेत. आता आपण कुकरचं झाकण काढून पाहू. इथे पाहू शकता आपला भात किती छान दिसत आहे. तर भात शिजला आहे का पाहू आपण. तर छान असे तांदूळ शिजले आहेत आणि याच्यामध्ये पाणीही शिल्लक राहिलेलं नाही किंवा भातही कच्चा राहिलेला नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि कमेंटही करा रेसिपी आवडली असेल तर. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे जे नवीन रेसिपी मी अपलोड करत राहीन त्याचं नोटिफिकेशन येत राहील. ते पाहू शकता किती छान दिसत आहे आणि किती छान शिजला आहे आपला मसाले भात. अगदी सुटसुटीत मोकळा झाला आहे, चिकट झाला नाही, जास्त पाणी झालेलं नाही किंवा भात कच्चा राहिलेला नाही. इथे पाहू शकता आपला भात किती छान तयार झालेला आहे, अगदी चविष्ट झालेला आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत नमस्कार.